नमस्कार मित्रांनो, आज आम्ही ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून धान्य साफसफाई आणि पतवारी आणि बियाणे तयार करणे म्हणजेच धान्य cleaning, ग्रेडिंग आणि सीड फॉर्मेशन या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या क्रांतिकारी पेटंटेड एरोडायनामिक टेक्नॉलॉजीवर आधारित मशीन आपल्यासमोर सादर करत आहोत. धान्य cleaning आणि ग्रेडिंगसाठी सध्या भारतात ताशी एक टन ते तीन टन कॅपॅसिटी असणाऱ्या मशीन वापरत आहेत, परंतु त्याला मोठ्या प्रमाणात जागा, जवळपास चाळीस हजार स्क्वेअर फूट जागा लागते. जवळपास तीस हॉर्स पॉवरचा इलेक्ट्रिसिटी लोड लागतो, जो की आपल्याकडे गावोगावी सहज उपलब्ध होत नाही. एक टन ताशी कॅपॅसिटी असणाऱ्या मशीनची किंमत अंदाजे दहा ते बारा लाख आणि बांधकाम इत्यादी एकूण वीस ते पंचवीस लाख खर्च येतो. आपल्याकडे असणाऱ्या मशीन या चाळणी आणि व्हायब्रेशन ग्रॅव्हिटी सेपरेशन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मेकॅनिकल पार्ट्स आहेत, ज्याला मोठ्या प्रमाणात मेंटेनन्सही लागतो. जवळपास तेरा इलेक्ट्रिक मोटार्स मेंटेन कराव्या लागतात. ह्या मशीन मुव्हेबल नाहीत, याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर नेता येत नाही, त्यामुळे मालच मशीनपर्यंत न्यावा लागतो. वेगवेगळ्या धान्यासाठी एकच मशीन वापरायची असेल तर प्रत्येक वेळी धान्य बदलताना चाळण्या बदलाव्या लागतात. ह्या सगळ्या किचकट बाबीमुळे आपल्याकडे सहजासहजी असे व्यवसाय वाढीस लागत नाहीत आणि सर्वसामान्य शेतकरी, व्यापारी, अडती ह्यापासून दूर राहतो. आम्ही जगाचा वेध घेतला असता आम्हाला एरोडायनामिक टेक्नॉलॉजीवर आधारित machine America, Africa, Europe, Russia या देशामध्ये मोठ्या प्रमाणात वापरत असलेल्या आढळून आल्या आणि डिटेलमध्ये माहिती घेतल्यानंतर असे लक्षात आले की आपल्या सगळ्या समस्यावर ह्या मशीन मात करू शकतात. एरोडायनामिक्स टेक्नॉलॉजीवर आधारित मशीन मशीन cleaning आणि ग्रेडिंग एकाच वेळेस करतात. मशीनची साईज ही फक्त सहा फूट लांब, सहा फूट उंच आणि दोन पॉईंट पाच फूट रुंद एवढी आहे. त्यामुळे अगदी कमी जागेत सुद्धा व्यवसाय सुरू करता येऊ शकतो. मशीनची साईज कमी असल्यामुळे ह्याला ट्रॅक्टरवर माउंट करून गावोगावात घेऊन जाता येते. गहू, ज्वारी, बाजरी आणि क्रशर पण लावून प्री cleaning करून तो माल मशीनमधून cleaning, ग्रेडिंग करून घेता येतो. मशीन फक्त तीन हॉर्स पॉवर इलेक्ट्रिसिटीवर चालते. मशीनला फीडिंगसाठी कॉन्वेवर लावता येतो, म्हणजे मोठ्या प्रमाणात जवळपास साठ टक्के विजेची बचत होते. मशीनमध्ये अत्याधुनिक जेट इंजिन बसवले असल्यामुळे ते कुठल्याही घर्षणाशिवाय काम करते, म्हणून मेंटेनन्सही खूप कमी प्रमाणात लागतो. मशीनमध्ये मेकॅनिकल मुव्हेबल पार्ट नसल्यामुळे पुढील मेंटेनन्स अगदी नगण्य आहे. ही एकच मशीन कुठल्याही धान्याला वापरता येते. कुठलेही मेकॅनिकल बदल मशीनमध्ये करावे लागत नाहीत, फक्त धान्यानुसार सेटिंग बदलावी लागते. मशीनची कॅपॅसिटी ताशी चार टन धान्य एवढी आहे. एवढे सगळे फायदे असतानाही ह्या मशीनची किंमत भारतातील मशीनपेक्षा खूप कमी आहे. सगळ्या समस्यावर ह्या मशीन मात करू शकतात, म्हणून आम्ही गेले वर्षभर प्रयत्न करून अशा अत्याधुनिक मशीन भारतात घेऊन आलो आहोत. आमचे कस्टमर ह्या टेक्नॉलॉजीचा फायदा पण घेत आहेत. ह्या मशीनच्या माध्यमातून आम्ही कंप्लीट सोल्युशन म्हणजे cleaning, ग्रेडिंग आणि पॅकेजिंग आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत.
ह्या मशीनचा वापर करून कमीत कमी माणसात आणि कमीत कमी विजेचा वापर करून अगदी सुपरफास्ट वेगाने कुठलेही धान्य ताशी चार टन क्षमतेने cleaning, ग्रेडिंग आणि पॅकेजिंग करता येते. आत्ता ह्या अत्याधुनिक मशीनमुळे गावोगाव उत्पन्न होणारे धान्य गावातच सहज साफसफाई, प्रतवारी आणि सीड ग्रेड माल तयार करणे अगदी सहज सोपे झाले आहे आणि हेही अगदी कमीत कमी गुंतवणुकीमध्ये. अधिक माहितीसाठी ॲग्रोनेस्टला खालील व्हॉट्सअप नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.